नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने येथे जमलो आहोत. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. या दिवशी मराठवाड्याला हैदराबादच्या निजामाच्या जुलमी राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. 1948 पर्यंत मराठवाड्याची जनता निजामाच्या राजवटीत अनेक हाल अपेष्टा सोसत होती. या अन्यायाविरुद्ध स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मोठा संघर्ष उभा राहिला. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हा लढा यशस्वी केला. 17 सप्टेंबर 1948 रोजी भारतीय सैन्याने ऑपरेशन पोलो अंतर्गत निजामाचा पराभव केला. या लढ्यामुळे मराठवाडा भारतात सामील झाला आणि खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. आजचा दिवस या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या मराठवाड्यातील स्वातंत्र्यवीरांच्या योगदानाची आठवण करून देतो. त्यांच्या कार्याला वंदन करून आपण हा दिवस साजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.